रुई येथे भांडण मिटवण्याचे निमित्त करून बोलवून घेतलेल्या तरुणाचा खून. हातकणंगले रुई येथे राहत असलेल्या सचिन बाबासो कांबळे वय वर्ष 38 यास भांडण मिटवण्यासाठी बोलवून घेऊन त्याला लोखंडी रॉडसह काठी दगडाने मारहाण करून खून करण्यात आला. हा प्रकार शुक्रवार दिनांक 15/8/2024 रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडला असून यात आणखी दोघे जण जखमी झाल्याचे समजते. या घटनेमुळे गावात ताणतणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना पोलिसांना समजताच पोलीस घटनास्थळी येऊन मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिळालेल्या माहितीनुसार रुई येथील दोघे जण इचलकरंजीला 15 ऑगस्ट रोजी मिठाई आणण्यासाठी गेले होते. मिठाई घेऊन परत येत असताना कामगार चाळीजवळ अडवून आम्ही तुम्हाला सोडणार नाही असे म्हणत अंगावर येण्याचा प्रयत्न केला असता त्या दोघांनी तेथून पळ काढला आणि घडलेला प्रकार संदीप कांबळे, सचिन कांबळे आणि विजय जिरंगे यांना सांगितला असता तुम्ही आता घरी जावा, यावर उद्या चर्चा करू असे सांगून घरी जाण्यास सांगितले. 16 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता साठेनगरातील एका व्यक्तीला घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानुसार रात्री 9:30च्या सुमारास संबंधित प्रकार मिटवण्यासाठी अण्णाभाऊ साठे सभागृहात जखमी संदीप कांबळे, विजय जिरंगे आणि मयत सचिन कांबळे याला बोलवून घेतले. यावेळी आरोपी नंदकुमार साठे, अनिल साठे, जितेंद्र यादव, अशोक अदमाने, जयदीप साठे, रोहित साठे, तुषार साठे, आदिल साठे, अनुज साठे, नोहा माने, प्रेम साठे, निलेश साठे, राज साठे, दिलीप साठे, सौरभ भिंगारे, राजमोहन साठे यांच्यासह अनोळखी 4-5 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीत सचिन कांबळे बेशुद्ध पडल्याने पाहून हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. यावेळी सचिन कांबळे यास जखमी संदीप कांबळे आणि विजय जिरगे यांनी दुचाकीवरून हातकणंगले येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. तेथून इचलकरंजी येथे IGM रुग्णालयात दाखल केले असता तेथील एक्सरे मशीन बंद असल्याने कोल्हापूर येथे CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे उपचार चालू असताना त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची बातमी गावात समजताच त्याच्या नातेवाईकांनी CPR आवारात गर्दी करत आरोपींना तात्काळ अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा घेतला. या लक्ष्मीपुरी पोलिसांनी CPR आवारात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याची फिर्याद हातकणंगले पोलीस ठाण्यात सूर्यकांत कांबळे यांनी दिली असून याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर डॉक्टर रोहिणी साळुंके करत आहेत.
पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल न केल्यामुळे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांची बदली करण्याची मागणी दलित संघटनांनी केल्याने त्यांची नियंत्रण विभागाकडे बदली केली आहे. या प्रकरणी 25 ते 30 जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघा संशयितांना ताब्यात घेतल्याचे समजते.